जर या मायभूमीतले आपण लेकरे, लेकरे म्हणजे आपण सगळे, जर आपण टकारी बनलो, चोर बनलो, कुठं जर गेलो बाहेर, तिथून जर चोऱ्या करून आणायला लागलो, कुणावर हमला करायला लागलो, तर काय म्हणणार? महाराष्ट्रातले लोकच खराब आहेत. त्याच्यामुळे आपल्याला काय करावं लागन? सगळ्यांशी चांगलं सलोख्याचं आणि सहिष्णुतेने वागून दाखवावं लागन. आणि ते मग काय होईल? आपल्या मायभूमीचं नाव मोठं होईल. होईल का नाही? का नावं ठेवते मग आपल्याला? नावं ठेवते का नाव मोठं होईल? हा बघा, आता नीट बघायचं. उत्तरा वाचताना सुरुवातीला काय करायचं? आपला प्रश्न बघायचे. आपला पहिला प्रश्न विचारलाय, महाराष्ट्रातील लोक टिंबटिंब आहेत. आणि खाली जर तुम्ही बघितलं ऑप्शन, हिंदू धर्माचे, विविध धर्माचे, धर्मवेडे, हिंदू मुस्लिम धर्माचे, असं दिलं की नाही? म्हणजे आपला धर्माबद्दल विचारलेलं आहे. धर्म शब्द एक महत्वाचा आहे आता ह्याच्यात. हा, सांगू नका दोन मिनिटं.
विविध.
धर्माचे आहे का नाही? म्हणजे धर्म महत्वाचा आहे, आपला धर्माबद्दल शोधायचंय. दुसरा प्रश्न काय आहे? आम्ही मायबोलीची सेवा कशी करू? मायबोलीची सेवा हा एक कीवर्ड आला का नाही? आपल्याला शोधायचंय की महाराष्ट्रातले लोक मायबोलीची सेवा कशी करतायत. आणि प्रश्न क्रमांक तीन दिलाय, महाराष्ट्रातील लोकांची वृत्ती कशी आहे? वृत्ती याला अंडरलाईन करून ठेवायचं. आपल्या लोकांची वृत्ती एक शोधायचंय. काय शोधायचंय? वृत्ती. आता सगळ्यांनी बघायचं पुस्तकाकडं आणि उतारा वाचायचा. हे तीन शब्द आपल्याला शोधायचे आहेत. पहिला धर्म, दुसरी मायबोलीची सेवा आणि तिसरा वृत्ती. या तीन गोष्टी आपल्या उतार्यामध्ये सापडायच्या. उतारा काय दिलाय? आमच्या महाराष्ट्रात नाना धर्माचे लोक आहेत. नाना धर्माचे लोक आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत. आणि नाना या शब्दाचा अर्थ होतो वेगवेगळे, म्हणजेच विविध, आहे का नाही? पहिल्या प्रश्नाचं उत्तर आपलं त्याच्यामुळे भेटतं की आपल्या महाराष्ट्रात विविध धर्माचे लोक आहेत, नाना धर्माचे लोक आहेत, तरी आम्हा सर्वांची मायबोली मराठीच आहे. तरी आम्हा सर्वांची मायबोली मराठीच आहे, आहे का नाही? त्यानंतर पुढं काय दिलंय आपला? आम्ही सर्व मिळून एकोप्याने व एक दिलाने हिची सेवा करू. मायबोलीची सेवा आपला करायची. मायबोली म्हणजे आपली भाषा मराठी, आणि मायबोलीची सेवा आपला कशी करायची? एकोप्याने आणि एक दिलाने. दिलंय का नाही? एकोप्याने आणि एक दिलाने नावाचा ऑप्शन आपल्याला आहे का? ऑप्शन नंबर तीन दिलाय, एक दिलाने. त्यानंतर आपला फक्त इथल्या लोकांची वृत्ती काय हे शोधायचंय आणि त्यासाठी आपला पुढं वाचायचंय. ती करण्यात आमचा कोणाचाच धर्म आडवा येणार नाही. म्हणजे मायबोलीची सेवा करण्याचा सेवा करण्यासाठी आपल्याला आडवा येणारा कोणताच धर्म नाही, आपला कोणाचाच धर्म आपल्याला आडवा येऊ शकत नाही. आणि पुढं काय आहे? कारण इतरांच्या धर्माकडे सहानुभूतीने पाहण्याची वृत्ती, इतरांच्या धर्माकडे सहानुभूतीने पाहण्याची वृत्ती आमच्या अंगी पूर्ण भिनली आहे. म्हणजे दुसऱ्या धर्माकडे, आपला धर्म जर हिंदू असला तर मुस्लिम असो, ख्रिश्चन असो, शीख असो, ईसाई असो, यांच्याकडे आपली पाहण्याची वृत्ती कशी आहे?
सहानुभूतीची आहे. सहानुभूतीची म्हणजे आपण त्यांच्याही धर्माचा आदर करणार, आपला त्यांच्या धर्माचा राग नाही येणार.
सही.
तो मुस्लिम म्हणजे आपला त्याचा राग, तसं होणार नाही. सहानुभूतीची वृत्ती आहे आपली सगळ्यांची, महाराष्ट्रातल्या लोकांची. म्हणजे आपल्या तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला काय भेटलं? धार्मिक सहिष्णुतेची आहे का नाही? ऑप्शन तो आला आपला बरोबर. आणि पुढे उतारा काय दिलाय? आम्ही सारेजण या मातीचीच लेकरे आहोत. आपण सगळे या महाराष्ट्रातल्या मातीचीच लेकरे आहोत. म्हणजे ही माती आपली माय आहे, आहे का नाही? पुढं काय आहे? आमच्या अंतःकरणाच्या देवालयात तुम्हाला तिचीच मूर्ती दिसेल. आपलं जे अंतःकरण असतं त्याच्यामधल्या देवालयात म्हणजे मंदिरात आपल्याला आपल्या मातीचीच मूर्ती दिसन, असं लेखक पुढे म्हणतात. आणि आम्ही सारे पराक्रम करून तिचे पांग फेडू. पांग फेडू म्हणजे तिने जे आपल्यावर उपकार केले, काय उपकार केले? आपला राहायला जागा दिली, त्या जमिनीमधून आपला पीक वगैरे खायला भेटतं, भेटतं का नाही? ते आपलं फुकटच भेटलंय ना, तर त्या मातीचे आपण आपल्या महाराष्ट्राच्या मातीचे उपकार फेडू, असं लेखकाचं मत आहे. आणि पुढं तिला वैभवाच्या शिखरावर बसवू. वैभवाच्या म्हणजे वैभव,
श्रीमंतीच्या.
श्रीमंतीच्या, रिचनेस, वैभव, सगळं काही संपन्न करून टाकू आणि साऱ्या जगाकडून तिचा मान व प्रतिष्ठा मिळवून देऊ. सगळ्या जगाने म्हणलं पाहिजे महाराष्ट्र म्हणजे मान प्रतिष्ठेची भूमी आहे. सगळ्यांनी आपला सन्मान केला पाहिजे आपल्या भूमीचा, तिचं नाव आपण खराब नाही करू, आहे का नाही? असं लेखकाचं मत आहे. जर या मायभूमीतले आपण लेकरे, लेकरे म्हणजे आपण सगळे, जर आपण टकारी बनलो, चोर बनलो, कुठं जर गेलो बाहेर, तिथून जर चोऱ्या करून आणायला लागलो, कुणावर हमला करायला लागलो, तर काय म्हणणार? महाराष्ट्रातले लोकच खराब आहेत. त्याच्यामुळे आपल्याला काय करावं लागन? सगळ्यांशी चांगलं सलोख्याचं आणि सहिष्णुतेने वागून दाखवावं लागन. आणि ते मग काय होईल? आपल्या मायभूमीचं नाव मोठं होईल. होईल का नाही? का नावं ठेवते मग आपल्याला? नावं ठेवते का नाव मोठं होईल? नाव मोठं होईल. या उतार्यातून आपल्याला शिकायला काय भेटलं? आपण माय आपल्या मायभूमीचं नाव मोठं करायचंय.
सर सांगा ना. आता सांगा ना सर उत्तर.
आता पहिल्या प्रश्नाचं उत्तर होतं विविध धर्माचे. कोणाकोणाच बरोबर आलंय? विविध धर्माचे. तुमचं चुकलंय. प्रश्न क्रमांक पर्याय क्रमांक तीन.
बरोबर.
किती आलं तुमचं?
तीन. दोन.
दोन. हिंदू व मुस्लिम धर्माचे.
नाही.
त्याच्यात कुठे हिंदू व मुस्लिम? हा काय उतार्यात आहे का?
नाहीये.
नाही. उतार्यात जे ते आपलं उत्तर आहे. दुसरं, आम्ही मायबोलीची सेवा कशी करू?
एक दिला नाही.
एक दिलाने.
बरोबर.
कोणाकोणाचं आलंय बरोबर? तुमचं तुझं काय आलंय प्रथमेश? एक दिला नाही ना, हात वर करायचा. हात वर करायला काही त्रास होतो का? वर करायचा, लाजायचं नाही बिलकुल, फ्रँकली राहायचं, एकदम हसत खेळत राहायला पाहिजे दिवसभर. घरी गेल्यावर घरचे म्हणले पाहिजे प्रथमेश आज कसं काय इतका खुश आहे. प्रश्न क्रमांक तीन, कोणात चुकलंय याचं? तुझं चुकलंय का? काय तुझं काय आलं?
लिहिलेच नाही तुम्ही.
लिहिलेच नाही तर लिहून ठेवायचं ऑप्शन. करा हात. तुझं चुकलंय का? तुझं काय आलं?
देवाची भक्ती कर.
देवाच्या भक्तीचं उतार्यात काय दिलंय का? नाही. उतार्यातल्या बाहेरचं उत्तर लिहायचं नाही, नाही तुमचा प्रश्नाचं उत्तर चुकणार.
दुसऱ्याच दुसऱ्याच म्हणते ते.
दुसऱ्याच ना मग
वैभवाच्या शिखरावर बसून.
ते केलंय का? पण आपण काय वाचलंय? एक दिला नाही. काय विचारलं आपला? मायबोलीची सेवा. अंडरलाईन केली ना त्याला?
हो.
किती नंबर कुठे ते?
दोन नंबरचा प्रश्न.
नाही, कुठं पॅसेज मध्ये अंडरलाईन केली ना? आम्ही सर्व मिळून एकोप्याने व एक दिलाने हिची सेवा करू, आहे का नाही?
हो.
एकोप्याने आपला ऑप्शन मध्ये दिलं नाही, पण एक दिलाने दिलंय का नाही? त्यामुळं ते उत्तर त्याला अंडरलाईन करीत जायची, म्हणजे उत्तर चुकत नाही. आणि प्रश्न क्रमांक तीन आपला विचारला होता, महाराष्ट्रातील लोकांची वृत्ती कशी आहे? कशी?
धार्मिक.
धार्मिक सहिष्णुतेची. कारण आपल्या वर काय आलं होतं? इतरांच्या धर्माकडे सहानुभूतीने पाहण्याची वृत्ती आमच्या अंगी भिनली आहे. आहे का नाही? तुझं काय आलंय त्याचं?
याचा पराक्रम करण्याचे आले. माझं बरोबर आहे.
देवीची भक्ती करण्याची.
माझे तिन्हीच्या तिन्ही बरोबर आहे.
तिन्हीच्या तिन्ही कोणाच्या बरोबर आहे ते हात वर करा.
माझे माझे माझे.
त्यांच्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या मोठ्यानी. आता पॅसेज नंबर पुढचा तो.